नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. देशातील प्रसिद्ध उद्योगपती रामदास माने यांच्या संकल्पनेतून आज दहिवडी येथे देशातील पहिले माने Thermocol Museum उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस, माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी आयुक्त चंद्रकांत दळवी व माजी खासदार श्रीनिवा श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयाचे उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रामदास माने व शोभा रामदास माने यांचा सपत्नीक सत्कार ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस व माजी खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते करण्यात सत करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास दहिवडी शहरातील विविध मान्यवर तसेच तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. तसेच विद्यार्थी यावेळी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार श्रीनिवास पाटील यांनी रामदास माने यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. श्री श्रीनिवास पाटील यांच्या फटकेबाजी भाषण आपल्याला ऐकवायस मिळत आहे.
बापाचं नाव मानसिंग, आईचं नाव मानिका, आडनाव माने, प्रदेश माण. तिथे काय ठेवायचं का भान? ज्याचा माझा परिचय विमानात झाला. मी होतो खासदार, निघालो होतो दिल्लीला. एक माणूस आपल्या बायकोला घेऊन दिल्लीला निघाला होता, ते रामदास. मी त्यांना म्हणलं कुठे निघालाय? म्हणले प्रदर्शनात जातोय. मग म्हणलं बायकोला घेऊन जाताय, प्रदर्शन राहायची काय व्यवस्था होईल तशी. म्हणलं चाल की माझ्या घरला. बोलणाऱ्याचे एरंड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू विकत नाही. माणसाच्या शब्दाला गोडवा लागतो. आता बघा, बजेट तुमचं कार्यालय आमचं, गेलं सगळीकडं. आता बजेटला ब करून टाका, जेटच्या गतीनं चाललं ते.
फार चांगली कल्पना आहे. खऱ्या अर्थानं हे प्रदर्शन इथं चालावं याकरता प्रयत्नपूर्वक जर काम आपण केलं जमेल, कारण अण्णाभाऊ साठेचं स्मारक वाटेगावला आहे, माझा मूळचा मतदारसंघ. पठ्ठे बापूरावचं रेठरे हनुमानला काही नाही आहे, जगदीश खेवलकरांचं कुठंच काही नाही आहे. पण लोकांनी इथं यावं. पुरंदरच्या किल्ल्यावरती एक साधा माणूस होता, तो हात बघायचा आणि औषध सांगायचं. मर्सिडीज गाड्या सुद्धा तिथे जायला लागल्या. तसं थर्मोकोल म्हणजे काय हे मला माहिती पाहिजे. आता मग जरा टी मॅन, थर्मोकोल मॅन, तसं टॉयलेट मॅन जर झाला आणि आला रुखवत मांडवाच्या दारी, आमच्या होतो मनात, त्यांनी सांगितलं कानात, नेलं रानात, आंघोळ केली तळ्यात आणि खुळी पडली माझ्या गळ्यात. रुखवताला बायका भारी आहेत, मी कशाला, आमच्या होतो मनात. चांदीसारखी पोरगी दिली. हे सगळं साहित्य आहे. हे साहित्य कसं तयार होतं? आता गंमत बघा सगळ्या, योजना कशी आहे बघा. मी पुण्याचा कलेक्टर, प्रभाकर पुण्याचा कलेक्टर, चंद्रकांत पुण्याचा कलेक्टर, गुलाबराव पुण्याचा डीएसपी, हे चौघही आम्ही. आणि नेमकं आज इथं, कारण काय मेनी मनी शिवनेरीपासून राजगडापर्यंत आणि देहूपासून आळंदीपर्यंत आम्ही सगळं बघितलंय. याच माण भागातला गदिमा, माती पाणी उजेड वारा तूच मिसळशी सर्व पसारा, आभाळा मग ये आकारा तुझ्या घटांच्या उतरणीला नसे अंत आकार, रामदासा तू वेडा कुंभार. पाण्याच्या टाकीखाली राहून एक पोरगा मोठा झाला हे मला कळलं. मी पिंपरी चिंचवडला कमिशनर होतो, नंतर मी पाण्याच्या टाक्या मोठ्या बांधायला लागलो, डबल टाकी. अशी जर पोरं येऊन राहायला लागली आणि ती पुढे जर पस्तीस देशाला निर्यात करायला लागली तर पाहिजेत म्हणून त्या मोठ्या टाक्या बांधल्या. खरं काय लागतं माणसाला?
दोन वेळचं अन्न आणि दोन वेळचे कपडे. आपण कित्येक वेळा बघतो माणसांना, पण मूळ मुद्दा कसा आहे, हवा तितका पाणी पाऊस नको उन्हाची होळी आणि चोची पुरता देई दाणा माय माऊली काळी. एक दाणा लागतो, जास्त नाही लागत. काही वेळा सकाळी मी माझ्या घरात बसतो रानात, त्यावेळा एक पक्षी नेते आणि दोन तीन पिल्लं असतात, त्याच्या चोचीमध्ये एक एक दाणा टाकते. मुठभर टाकलं तर जमणार नाही का? पचायचं नाही, जेवढं पाहिजे तेवढं दिलं पाहिजे. थर्मोकोलची कल्पना आल्यानंतर what is thermocol, त्यापासून काय होतं, गणपती होता त्याचा काय उपयोग होतो, त्याची कशी प्रकारची सजावट केली जाते, हे सगळं शिक्षण जर दिलं आणि यातली मुलं जर तयार केली तर खऱ्या अर्थानं ब्रह्मचैतन्य. गोंदवले म्हणजे ले आहे, दे नाही. गोंदवले म्हणजे ये आणि घे, गोंदवले. एक माणूस होता, तो माणूस पडला होता खड्ड्यात. त्याला दे म्हणलं की तू काही द्यायचंच नाही, कारण त्याला द्यायची काय माहिती नव्हती. तो देना बँकेत असतो सुद्धा माहिती नव्हती. एक माणूस रामदासाकडे हुशार गेला आणि त्यानं काय केलं, ले म्हणलं ना आपला हात पुढे गेला. ले म्हणल्यावर त्यानं हात पुढे केल्यावर ते जीव वाढला आणि बाहेर काढला. ते ले म्हणायचं आपल्याला कळलं पाहिजे. ले मीन्स ठेवणं. रामदासाने या ठिकाणी ही सृष्टी निर्माण केली आहे. या सृष्टीतून या भागातली म्हणा, महाराष्ट्रातली म्हणा, मुलांना नवीन उद्योग कसा करावा, तो कसा वाढवावा, तो परदेशात कसा न्यावा, तिथून पैसे कसे आणावे, दीडशे कोटीचं चलन या देशाला मिळवून देणारा हा रामदास लोधोड्याच्या छोट्या गावामध्ये सात किलोमीटर पायी जात होता आणि बाप म्हणला नगच शाळेला जाऊ तरी जात होता आणि आईच्या जीवावर तो मोठा झाला आणि त्यानं या भागात ही सृष्टी निर्माण केली. त्या सृष्टीचं दर्शन लोकांना व्हावं याकरता जे निर्माण केलं ते आज उद्घाटनाच्या रूपाने झालं. खऱ्या अर्थाने आपण सगळ्या मिळून रामदासांनी केलेली जी कर्तृत्वशाली परंपरा आहे ती मुलींना मुलांना दाखवून यातून काही नवीन निर्माण करता येईल का, डेकोरेटिव्ह काही प्लांट्स तयार करता येतील का, गणपती उत्सवात जी सजावट केली जाते त्याचा ह्याचा काय उपयोग होईल का, इथं काय तयार होईल काय, माळा तयार करता येतील का, फुलं तयार करता येतील काय. खऱ्या अर्थानं ही ही जी पुढची फुलं आहेत ना ती प्लॅस्टिकची आहेत, पण मूळ फुल कुठं बघायला मिळत नाही. पण परदेशामध्ये तुम्ही गेला तर ही चायनात आली आहे. मी लोकसभेत भाषण करताना सांगितलं की आमची फुलं फुलावीत याकरता या फुलांना बंदी करा. पण खऱ्या अर्थानं जर हळद जर दळली तर मुळात हळद दहा रुपये, दळली की वीस रुपये, पाकिटात घातली की तीस रुपये, पुण्यात विकली तर चाळीस रुपये आणि मुंबईत विकली तर पन्नास रुपये. कुठं काय द्यायला पाहिजे हे कळलं पाहिजे. रामदासांना ते कळलं. आणि गंमत अशी आहे की आज मिरगळचे आमचे मित्र आहेत R R Patil, Ramdas Rahul R R. समारंभ आल्यावर आपण शोभा उडावी, शोभा राहुल माने. आणि इथे यावी आणि श्रुती म्हणजे ऐकावं याकरता ती श्रुती. त्यामुळे हे कुटुंब जे आहे ते कुटुंब आपण सर्वांना आराधना ठरावं आणि त्यातून खऱ्या अर्थानं या भागामध्ये येणाऱ्या सहली, येणारे लग्न, होणारे समारंभ या काही दिवसाच्या आत फुल बुकिंग. येथे जागा मिळत नाही कारण येथे सामान्य माणसाला प्रवेश आहे आणि त्यामुळे सगळं गेलेलं आहे. वर्षाचे काही समारंभ असतील ते मला खूप आवडले. आपण मुलीच्या बरोबर ज्या भागात मुलगी दिली त्या घरात जर काही नसेल शौचालय तर शौचालय देण्याकरता सुद्धा पाच हजार शौचालय जर ठेवलं आणि रुखवतात ते ठेवलं तर लय भारी होईल. आणि हे काय त्या घरात नाही म्हणून अशा प्रकारची जर योजना केली आपण तर उत्तम योजना होईल. आज आपण सगळे मिळून आलात आणि या चांगल्या कार्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद मला मिळाला. सकाळी आवरून मी आलोय, सिद्धनाथाची कृपा आहे, मी अजून म्हसवडला जाणार आहे, तर तो आमचा देव आहे. रथाला भेटणार, देवाच्या पाया पडणार आणि सांगणार या रामदासाला तू जेवढा मोठा केलास तेवढाच मोठं या भागातल्या मुलांना कर, त्या मुलांच्या हाताला गुण दे आणि गुणवंत. खऱ्या अर्थानं सुनेला पायगुण लागतो आणि डॉक्टरला हातगुण लागतो. सून घरात आली आणि गाडी नवीन आली की माणसाला बरं वाटतं, डॉक्टरना हात लावला आणि पेशंट बरा झाला त्याला हातगुण म्हणतात. एका डॉक्टरच्याकडे नवरा बायको डॉक्टर डॉक्टर आला तरी एक पेशंट तिकडे बघायला लागला. अरे म्हणला का रे तू तिकडे का बघतोयस? अहो म्हणला बाईचा हात लय गोड आहे, त्यांची वाट बघतोय मी. तुमच्या हातानं इंजेक्शन घेतलं दोन दिवस शेकायला लागेल. तसं रामदासांच्यामुळं, शोभाताईंच्यामुळं, राहुलमुळं, श्रुतीमुळं जे काही निर्माण झालं आहे त्याचं सर्वांना सहकार्य मिळावं आणि त्यातून नवे संसार उभे राहावे अशा प्रकारच्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादानं हे चांगलं चालावं याची कीर्ती दिगंतापर्यंत जावी. कारण ललिता बाबर इथलीच आहे जी ऑलिम्पिकमध्ये गेली. हे पळावं, हे चालावं आणि हे लोकांच्या मनात बसावं आणि कधीतरी गालात हसावं अशा प्रकारचे निर्माण व्हावं एवढी प्रार्थना ब्रह्मचैतन्यांच्या पदी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.